इयत्ता आठवीमध्ये असणाऱ्या आणि बऱ्याच दिवसांपासून NMMS म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती या परीक्षेसाठीची अधिसूचनेची वाट पाहणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आजच म्हणजे 4 ऑक्टोबर 2024 रोजी शैक्षणिक वर्ष 2024-25साठी होणाऱ्या NMMS परीक्षेसाठीची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून जाहीर करण्यात आलेली आहे आणि याच परीक्षेसंदर्भातली माहिती आपण आत्ता पाहणार आहोत. फॉर्म कसा भरावा, त्याचबरोबर फॉर्म भरण्यासाठी अधिसूचना काय आहे, नेमकं काय चुका करू नयेत अन्यथा आपला फॉर्म बाद होऊ शकतो, फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यावी यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून NMMSसाठी आपलं मार्गदर्शन चालूच आहे आणि परीक्षा परिषदेकडून आलेली नोटिफिकेशन अनेक दिवसांपासून विद्यार्थ्यांची अशी मागणी होती, नोटिफिकेशन कधी येणार, फॉर्म कधी भरायचे, कारण परीक्षा डिसेंबर महिन्याच्या शेवटी असते, तिसऱ्या किंवा चौथ्या रविवारी. तर ठरलेलं आहे यावर्षीसुद्धा परीक्षा डिसेंबर महिन्यामध्येच आहे. कधी आहे सगळ्या गोष्टी आपल्यासमोर क्लिअर होणारच आहेत. एकाच मिनिटामध्ये मी तुमच्यासमोर लगेच सांगतो. पहा, या ठिकाणी आपल्याला अनेक प्रकारची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. इथं तुम्हाला दिनांक दिसते आहे. जर तुम्ही पाहिलं दिनांकाकडं तर 4/10/2024 अशी ही दिनांक या ठिकाणी दिलेली आहे. आता मग या दिनांकानुसार जर विचार करायचं झालं तर ही परीक्षा कधी होणार आहे? शैक्षणिक वर्ष 2024-25साठी इयत्ता आठवीसाठी NMMSची परीक्षा इथं दिनांक दिसतोय पहा खाली 22 डिसेंबर 2024. साधारणपणे डिसेंबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या रविवारी ही परीक्षा होत असते. त्यानुसार 22 डिसेंबरला ही परीक्षा होणार आहे. तयारीला लागा आणि मोजून आजच्यापासून जर तुम्ही नीट मोजले दिवस, मी मोजून ठेवलेले आहेत, तर तुमच्या हातामध्ये फक्त 76 दिवस बाकी राहिलेले आहेत. या 76 दिवसांमध्येच तुम्हाला गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि बौद्धिक क्षमता चाचणी या सर्व विषयांचा अभ्यास करावयाचा आहे. किती तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता असं जरी या ठिकाणी लिहिलेलं असलं तरीसुद्धा फार वाट पाहण्याची गरज नाही. 5/10 म्हणजे आजपासूनच ते 4/11/2024 यामध्ये तुम्ही नियमित शुल्कासह फॉर्म भरू शकता. 120 रुपये नियमित शुल्क आहेच. त्या 5/11 तारखेनंतर मात्र तुम्हाला 9/11पर्यंत आणखी पुढे 4-5 दिवस वाढवून दिलेले आहेत. शुल्क मात्र डबल झालेलं आहे. शुल्क डबल झालेलं आहे 240 रुपये. विनाकारण 4/11ची वाट पाहत बसू नका. तुमची जर माहिती तयार असली तर लगेच फॉर्म भरायला सुरुवात करा. पुन्हा शेवटी शेवटी काय होतं की सगळेजणच फॉर्म भरायला बसतात आणि लॉग इनसुद्धा काही जणांना करायला मिळत नाही. अतिविलंब शुल्क 10 ते 14 नोव्हेंबर आहे. यासाठी जर विद्यार्थी जबाबदार असेल, त्याने कागदपत्र वेळेवर दिले नसतील तर 360 रुपये फी आहे. आणि जर शाळेला कागदपत्र मिळून सुद्धा शाळेने जर भरलं नसेल तर मात्र 480 रुपये फी भरावी लागणार आहे. एवढ्यात जाण्यापेक्षा सरळ आपलं 120 रुपये फी भरून काम पूर्ण करून घ्या. याबरोबरच प्रत्येक शाळेला दरवर्षी 200 रुपये संलग्नता फी भरावी लागते. हे 200 रुपये वेगळे असतात आणि हे 120 रुपये प्रति विद्यार्थी असतात. अशा प्रकारे हे सर्व शुल्कांची रचना आहे. मग यासाठी तुम्हाला काय काय गोष्टी आवश्यक आहेत त्या पहा. NMMS परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी ऑगस्ट महिन्यात दरवर्षी सुरुवात होते, बरोबर आहे, परंतु यावर्षी ऑक्टोबर महिना आलेला आहे, असू द्या. आधार कार्ड तुमचं तुम्ही तयार ठेवलेलं असावं. बघूया तुम्ही नेमकं काय काय तयार ठेवलेलं आहे. आधार कार्ड आहे तुमच्याकडे तुमचं, विद्यार्थ्याचं जात प्रमाणपत्र ओपन कॅटेगरीचं नसेल विद्यार्थी तर त्याला जात प्रमाणपत्राची आवश्यकता आहे, तुम्ही ते काढून घेतलेलं असावं. कारण 3 महिन्यापूर्वी मी हा व्हिडिओ एकदा प्रसारित केला होता, याच्यामध्ये माहिती सांगितली होती की कोणत्या पद्धतीनं कोणते कोणते आपल्याला प्रमाणपत्र सर्टिफिकेट्स लागणार आहेत. बाकी हे सगळं मी त्यावेळेला सांगितले, थोडक्यात आता सांगतो पुन्हा एकदा. 3.5 लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला मात्र तो तहसीलदार यांच्या सहीचा असावा, नुसत्या तलाठ्याच्या सहीवर भागणार नाही. विद्यार्थ्याचा फोटो, त्याची स्वाक्षरी कोऱ्या कागदावर घेतलेली, सातवीतले एकूण गुण, प्राप्त गुण, टक्केवारी ही मात्र अचूकपणे भरा. त्याच्याबरोबर आपल्याला नंतर सातवीचं सर्टिफिकेट, प्रमाणपत्र, गुणपत्रक अपलोड करण्याची जर वेळ आलीच तर परत त्रास व्हायला नको. अपंगत्वाचं प्रमाणपत्र जर विद्यार्थी अपंग असेल तर, कारण अपंग विद्यार्थ्यांसाठीची वेगळी कॅटेगरी आहे, त्यांचं मेरिट फार कमी असतं. त्यानंतर EWS म्हणजेच 1.5 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा तहसीलदारचा दाखला राष्ट्रीयकृत बँकेमध्ये किंवा पोस्टामध्ये जर तुमचं खातं असेल, अतिशय उत्तम काम आहे, त्या पासबुकची झेरॉक्स तुमच्याकडे असावी. त्याचबरोबर पासबुकवरची माहिती, बँकेच्या पासबुकवरची माहिती, तुमच्या शाळेतली माहिती आणि तुमच्या आधार कार्डवरची माहिती, जात प्रमाणपत्रावरचं स्पेलिंग हे सगळंच्या सगळं समान असावं. नसेल तर ते 8 दिवसात समान करून घ्यायचं आणि लगेचच आपल्या फॉर्म भरायला सुरुवात करायची. ही जी माहिती मी तुम्हाला आत्ता सांगितलेली आहे ती फक्त आणि फक्त माहितीच्या उद्देशानं दिलेली नसून विद्यार्थ्यांनी याचा उपयोग करावा म्हणून दिलेली आहे. याबरोबरच आणखी काही माहिती सांगणं गरजेचं आहे. त्या माहितीमध्ये या प्रकारची वेबसाईट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. NMMS MSc 2025 साठीची ही माहिती या स्क्रीनवर तुम्हाला दिसते आणि या स्क्रीनमध्ये तुम्ही गेलात, इथं पहा मी तुम्हाला करून दाखवतो आहे. जर तुम्ही अधिसूचनेवरती क्लिक केलं तर तुम्हाला ही अधिसूचना सगळी वाचता येईल. मी काही तुम्हाला ती सगळी वाचून दाखवणार नाही. मात्र 22 डिसेंबरला परीक्षा होणार आहे आणि 5 ऑक्टोबरपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्याचे माहितीपत्रक, परीक्षेची नेमका उद्दिष्ट काय आहेत, स्वरूप, पात्रता हे सगळं पूर्वी मी याच चॅनलच्या माध्यमातून दिलेलं आहे. हे एकदा तुम्ही पाहू शकता, काही अडचण नाही. 90 मिनटं 90 प्रश्न वगैरे गोष्टी ह्या सगळ्या पूर्वी झालेल्या आहेत. मूल्यमापन कसं होतं, निकाल घोषित होण्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये तो घोषित होतो. शिष्यवृत्ती मिळते दर महिन्याला 1000 रुपये, याप्रमाणे वर्षाचे 12,000, 9वी ते 12वी अशा 4 वर्षांसाठी तुम्हाला ती मिळणार आहे. यामध्ये मात्र तुम्हाला 9वी आणि 11वी पहिल्या प्रयत्नामध्ये पास व्हावं लागणार आहे, कारण तुम्ही आता 8वीमध्ये आहात. 9वीमध्ये तुम्ही नंतर पास होता, 10वीमध्ये 60% गुणांची गरज आहे वगैरे गोष्टी या सगळ्या नोटिफिकेशनमध्ये दिलेल्या आहेत. नोटिफिकेशनच्या नंतर एक महत्त्वाची माहिती मी इथं येतो पुन्हा एकदा डाव्या बाजूला. शाळेची नोंदणी कशी करावी याच्याबद्दल या ठिकाणी फॉर्म समोर ओपन होईल. त्यामध्ये शाळेची नोंदणी करण्यासाठीचे काही इन्स्ट्रक्शन्स म्हणजे सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना अगोदर वाचून पहा. या सगळ्या सूचना सांगितलेल्या आहेत. ही सगळी माहिती म्हणजे तुमच्याकडे शाळेचा UDISE number, अर्थात ही माहिती शाळेत शिक्षक भरतील, क्लर्क भरतील, पण ही माहिती तिथं असणं गरजेचं आहे. अर्थात हे तुम्हाला आणखी क्लिअर दिसावं म्हणून मी थोडंसं झूम करून दाखवतो. या प्रकारे तुम्हाला शाळेचे रजिस्ट्रेशन करायचं आहे. 3 टप्प्यामध्ये तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शाळेची नोंदणी करायची आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्याची नोंदणी, तिसऱ्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्याचं शुल्क ऑनलाईन भरायचं आहे. अशा प्रकारचे हे 3 टप्पे तुम्ही जर नीट पार केले तर तुम्ही पुढं परीक्षेला बसू शकता. अन्यथा काही विद्यार्थ्यांची माहिती भरताना चुकल्यामुळं पुढं अडचण निर्माण होते. UDISE code शाळेचा जो आपल्याला माहीत आहे तो, आणि एकदा का तुम्ही UDISE code भरला की सरळ पोर्टलला जी माहिती शाळेची भरलेली आहे ती इकडं आपोआप दिसायला सुरुवात होते. शाळेचं माध्यम जे असेल ते मराठीच लिहा. सेम इंग्रजी माध्यम शाळेचं नाही, मराठी माध्यमाच्या शाळा आपल्या असतात. ग्रामीण आहे की शहरी आहे हे ड्रॉपडाऊन लिस्टमधून शोधायचं आहे. शाळेचा सिलेबस आपण कोणत्या प्रकारच्या म्हणजे स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम फॉलो करत असाल तर तसं तिथं लिहू शकता. टेलिफोन नंबर वगैरे गोष्टी. आता हे जे आहे निवासी शाळा वगैरे त्यांना ही सोय नसते, त्यामुळे हे तसं काही लिहू नका. पिनकोड नंबर महाराष्ट्रासाठी 4नं सुरू होतो, त्यामुळे तो 4 लिहायला विसरायचं नाही. अनेक गोष्टी आहेत किरकोळ किरकोळ. हां, इथं मात्र मुख्याध्यापकांचा फोटो आणि स्वाक्षरीसुद्धा अपलोड करावयाची आहे. एकदा भरलेली माहिती पाहून घ्या आणि त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर शाळा संलग्नता शुल्क 200 रुपये भरण्यासाठी तुम्हाला पुढं संधी निर्माण होईल. त्याप्रमाणे तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं हे भरू शकता. ऑफलाईन पर्याय या फी भरण्याला अजिबात शिल्लक नाही. याप्रमाणे सगळी माहिती भरून झाल्यानंतर शाळेचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना शेवटी दिलेली आहे की शाळा नोंदणी केल्याशिवाय विद्यार्थ्यांची नोंदणी करता येणार नाही, कारण शाळेला लॉग इन प्राप्त होणार आहे आणि त्या शाळेच्या लॉग इनमधूनच आपल्याला लॉग इन करून मगच विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. ओके, याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांची माहिती नंतर भरायचं बघूयात. अगोदर शाळेची माहिती काय काय भरावी लागणार आहे, आत्ता ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आपण ही माहिती अशी शाळा ग्रामीण भागामध्ये आहे का शहरी भागामध्ये आहे, शाळेचा UDISE code आणि अशा प्रकारची माहिती आपण भरणार आहोत. शाळेचा पत्ता तुम्हाला इथं लिहायचाच आहे, शहर, पोस्ट, तालुका, जिल्हा, मुख्याध्यापकांचं नाव, मुख्याध्यापकांचा ईमेल ID, मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर. इथं मुख्याध्यापकांचा शाळा कधी कधी शाळेचा ईमेल ID असतो तो भरा, मात्र त्या ईमेल IDचा पासवर्डही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण याच मेल IDवर आपल्याला सगळी माहिती म्हणजे आपल्या शाळेसाठीचा लॉग इन ID आणि पासवर्ड याच ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. याप्रमाणे ही माहिती सगळी बघून झाल्यानंतर मुख्याध्यापकांचा फोटो स्वाक्षरी म्हणजे फोटोच्या खाली सही घेतलेली असते, असं दोन्ही मिळून एकच फोटो तयार केलेला आहे, तो अपलोड करायचा आहे. त्याची फाईल 100 KBपेक्षा साईज कमी असावी असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही माहिती बरोबर आहे म्हणून जर तुम्ही क्लिक केली प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला सगळी माहिती बघता येईल आणि अशा प्रकारे शाळेचं रजिस्ट्रेशन तुमचं पूर्ण होईल. एकदा काही रजिस्ट्रेशन पूर्ण झालं की मग तुम्ही पुढे जाऊन लॉग इन करू शकता विद्यार्थ्याच्या फॉर्म भरण्यासाठी. इथं तुम्हाला स्कूल लॉग इन असा पर्याय दिसणार आहे. या स्कूल लॉग इनच्या पर्यायामध्ये जाऊन तुम्ही UDISE code तुमचा टाकू शकता आणि पासवर्ड टाकू शकता. हा पासवर्ड तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या मेलवरती, शाळेच्या किंवा मुख्याध्यापकांच्या मेलवरती आलेला असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन होईल आणि विद्यार्थ्यांची माहिती भरायला सुरुवात होईल. आता इथं मी लॉग इन लगेच करत नाही, परंतु विद्यार्थ्याची माहिती तुम्ही लॉग इन केल्यानंतर, स्कूल लॉग इन केल्यानंतर विद्यार्थ्याची माहिती भरण्यासाठी जी काही माहिती येणार त्याच्यामध्ये शाळेचा हा जो नंबर येतो UDISE code, तो तिथं डायरेक्टली छापूनच येणार आहे, कारण तो विद्यार्थी या शाळेच्या लॉग इनमधून फॉर्म भरतोय म्हणजे तो विद्यार्थी या शाळेचा आहे असं गृहीत धरून जी शाळेची माहिती तिथं आवश्यक असते ती सगळी तिथं आपोआपच येणार आहे. त्यानुसार तुम्हाला केंद्र दिलं जाणार आहे. याप्रमाणे आपण NMMSच्या परीक्षेसाठी स्कूल लॉग इन कसं करावं हे पाहिलेलं आहे, त्याच्या सूचनाही आपण पाहिलेल्या आहेत. याशिवाय जर तुम्हाला प्रश्नपत्रिका पाहायच्या असतील गेल्या काही वर्षांच्या तर तुम्ही त्या या ठिकाणी जाऊन पाहू शकता. मात्र या सर्व प्रश्नपत्रिकांची उत्तरं आपल्याच याच चॅनलमध्ये म्हणजे MAHEMUD MULANI online education याच चॅनलमध्ये तुम्हाला मिळतील. NMMSची playlist वेगळी तयार केलेली आहे, अर्थात लगेच मी तुम्हाला दाखवून घेतो, म्हणजे तुमचा वेळ वाया जायला नको. या प्रकारे तुम्ही यूट्यूबमध्ये जेव्हा आतमध्ये जाणार आहात तेव्हा तुम्ही जर इथं वरती सर्च केलं, काय सर्च करणार, हे स्पेलिंग तिथं लिहा, तुम्हाला पहिलाच चॅनल हा दिसेल किंवा खालीवर कुठेतरी दिसतो तो. या चॅनलला तुम्ही क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला त्या चॅनलमध्ये काही व्हिडिओज दिसतात. त्यातल्या इथं चॅनलचा लोगो दिसतो, चॅनलचं नाव दिसतं, नावाला क्लिक करा. तुम्ही चॅनलमध्ये गेलात, आतमध्ये तुम्हाला याप्रमाणे माहिती दिसते.
शैक्षणिक वर्ष 2024.
या माहितीमध्ये तुम्हाला इथं चॅनलचं नाव, लोगो आणि पुन्हा इथं खाली व्हिडिओ, शॉर्ट, लाईव्ह, प्लेलिस्ट अशा गोष्टी दिसतात. यामध्ये तुम्ही जर प्लेलिस्टला क्लिक केलं तर प्लेलिस्टमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला इथं प्लेलिस्ट दिसतात, क्रिएटेड प्लेलिस्ट. यामध्ये तुम्हाला NMMS 2024-25ची एक तर प्लेलिस्ट बघायची आहे किंवा याशिवाय यापूर्वीच्या प्लेलिस्ट ज्या माझ्याकडे होत्या NMMSची, हां इथं लिहिलेलं आहे NMMS all videos, याला तुम्ही क्लिक करू शकता. या ऑल व्हिडिओजमध्ये जर तुम्ही गेलात पुन्हा, आता जाहिराती लागतात थोड्याशा, हा भाग वेगळा आहे, परंतु या प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्हाला अनेक प्रकारचे व्हिडिओज आणि अनेक विद्यार्थ्यांनी पाहिलेले व्हिडिओज इथं तुम्हाला 85 व्हिडिओज दिसतील.
आज सर्फ एक्सेलमॅटिक लिक्विड आणि व्हर्लपूल.
इथं लिहिलेलं आहे बघा, अशा उजव्या बाजूला इथंच लिहिलेलं आहे व्हिडिओज, 85 व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी दिसतील. मॅटचे आहेत, सॅटचे आहेत, समाजशास्त्राचे आहेत, गणिताचे आहेत, विज्ञानाचे आहेत, सगळे व्हिडिओज 85 व्हिडिओज आत्तापर्यंतचे तयार झालेले या प्लेलिस्टमध्ये आहेत. जाऊन त्या ठिकाणी तुम्ही ते सगळे व्हिडिओज पहा, अभ्यास करा. आणि मी आता तुम्हाला जे सांगितलं होतं की नाही, काय सांगितलं होतं की या सगळ्या प्रश्नपत्रिकांची सगळी उत्तरं स्पष्टीकरणासहित, म्हणजे ते उत्तर कसं आहे, अगदी तुम्हाला विज्ञानच्या पुस्तकामध्ये कुठल्या प्रकरणामध्ये कुठल्या पानावर कुठल्या ओळीला ते उत्तर आहे इथपर्यंत तयारी करून दिलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तयारी करा. आणि त्याबरोबरच या वर्षीच्या काही व्हिडिओजमध्ये पुढं तुम्हाला PYQ आपण ज्याला म्हणतो हेच प्रश्न प्रकरण वाईज देण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रकरण वाईज देण्याचा उद्देश असा की एक एक प्रकरण घेतल्यानंतर त्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंतच्या गेल्या 6 परीक्षांमध्ये आपण बघतो 18पासून अभ्यासक्रम बदलला 8वीचा, त्यामुळं 18पासून आत्ता 24पर्यंत ज्या 6 परीक्षा झाल्या, या 6 परीक्षांमध्ये एका प्रकरणाबद्दल कोणते कोणते प्रश्न आले होते बाबा, मग जर ते प्रश्न तसे येत आहेत तर यावर्षी कुठे प्रश्न येऊ शकतात, मग आपण पुस्तकात किती बारकाईने वाचणं आवश्यक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. चॅनलला सबस्क्राईबही करून ठेवा. आणखी काही शंका असल्यास माझा मोबाईल नंबर त्या चॅनलमध्ये दिलेला आहे किंवा याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची शंका लिहून उपस्थित करू शकता, त्यांचं उत्तर तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून दिलं जाईल. त्याबरोबरच NMMSसाठीचा जो काही व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला ॲड करून घेतलं जाईल. वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळ्या सूचना ज्या इथून पुढे येणार आहेत त्या त्याच माध्यमातून दिल्या जातील. अशा पद्धतीनं आपलं या वर्षीचंही कामकाज चालणारच आहे. आत्तापर्यंत यावर्षी या चॅनलच्या माध्यमातून काही व्हिडिओज ऑलरेडी आलेले आहेत आणि सगळे मिळून जर व्हिडिओज पाहिले तर मी मागे सांगितलं त्याप्रमाणे टोटल 85 व्हिडिओज NMMSचे आहेत. त्याशिवाय पुणे जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचा VESP teachers असा दुसरा एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर प्रश्नपत्रिका तयार करणारे जे तज्ज्ञ आहेत ते तज्ज्ञांनी घेतलेले काही व्हिडिओज, अध्यापनाचे व्हिडिओज आहेत. मागच्या कोरोनाच्या कालावधीपासूनचे ते सगळे व्हिडिओज आहेत, 2-2 तासाचे ते व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही सगळे पाहू शकता. पुणे जिल्हा विज्ञान अध्यापक संघाच्या वतीनं येत्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये म्हणण्यापेक्षा सत्र 1ची परीक्षा तुमची आता संपली की त्याच्यानंतर लगेच तुमच्यासाठी एक ऑनलाईन मार्गदर्शनाची मालिका सुरू होणार आहे. ते मालिकेमध्ये सुद्धा तुम्ही दररोज जॉईन जर झाला संध्याकाळी 8-8:30 वाजता तर तुम्हाला एक तासाचे छानपैकी मार्गदर्शनाचे व्हिडिओ पुणे जिल्हा विज्ञान संघाकडून सुद्धा दिले जाणार आहे. त्यामध्ये सगळे विषय कव्हर केले जातात. अगदी तेवढा जरी तुम्ही अभ्यास केला तरी सहजपणे तुम्ही चांगला स्कोर म्हणजे 120+ करू शकता. आता 120+बद्दल थोडं बोलणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला पात्रता गुण असं जरी म्हणलेलं असलं त्यांनी तरी ही काय पात्रता नाही खरं तर. म्हणजे मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवरती, ही म्हणजे 40% मार्क मिळवणे आणि 32% हे फक्त पास होण्यासाठी आहे. प्रत्यक्षामध्ये जर तुम्हाला स्कॉलरशिप मिळवायची असली तर एवढ्या मार्कावरती भागत नाही. तुम्हाला 180 पैकी ओपन कॅटेगरीला मागच्या वर्षी पुणे जिल्ह्यामध्ये 127चं मेरिट लागलेलं आहे. म्हणजे यावर्षी ते आणखी वाढणारच आहे. म्हणजे सगळ्यात सेफ जर तुम्हाला व्हायचं असेल ना, तुम्ही जर ओपन कॅटेगरीतले असाल किंवा रिझर्वेशनमधले असाल, VJ, NT ब, NT क, NT ड, OBC, SBC आणि EWS पैकी कुठलेही असू द्या, 130च्या पुढे मार्क तुम्ही एकदाचे जर का मिळवले तर तुम्हाला बऱ्यापैकी तुम्ही सेफ होणार आहात. ओपनच्या विद्यार्थ्यांनी मात्र 140चं टार्गेट ठेवा, तरच तुम्ही या परीक्षांना यशस्वी होऊ शकता, अन्यथा फार अवघड काम होऊ शकतं. आता मग गेल्या 2 वर्षांमध्ये म्हणजे 2022-23 आणि 2023-24 या दोन परीक्षांमध्ये मेरिट किती होतं, किती मेरिटला, म्हणजे प्रत्येक कॅटेगरीनुसार 2 वर्षांच्या मेरिटची तुलना आपण एका व्हिडिओमध्ये केलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा त्या तुम्हाला प्लेलिस्टमध्ये एक पहिल्या 2-3 व्हिडिओजमध्ये लगेच सापडेल, तोही पाहून घ्या. आणि कुठल्याही प्रकारची NMMSबद्दलची शंका आणि त्यानंतर स्कॉलरशिपबद्दलची शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये माहिती टाका. अगदीच कुठल्याही प्रकारे शंका विद्यार्थ्यांना येऊ शकते, मदत नेहमीच केली जाते. पुणे जिल्हा विज्ञान संघ हा नेहमी त्यासाठी तत्पर आहे आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यामध्येही आघाडीवर आहे. त्याचेही तुम्ही व्हिडिओचा लाभ घ्या आणि शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये NMMSची परीक्षा देऊन यश संपादन करा. पुढच्या 4 वर्षांमध्ये तुम्हाला 48,000 रुपये मिळतील आणि ते तुमच्या शैक्षणिक कार्यासाठी नक्कीच उपयोगाला येणार आहेत. धन्यवाद.